घराघरात लहान मुलांना रामायण हे आवर्जून ऐकवले जाते. 90च्या दशकात मालिकेच्या माध्यमातून सर्वांनी रामायण दृश्य स्वरूपात पाहिले. ही मालिका आजही अनेकांच्या मनात घर करून राहिली. आजच्या काळात हे ग्रंथ आपल्याला सहजरित्या उपलब्ध होतात, परंतु पूर्वी लहान मुलांना रामायण सांगायला एक व्यक्ती नेमून ठेवलेला असे. तो लहान मुलांना रामायण, महाभारत यांसारखे विविध ग्रंथ ऐकवत. रामायण, महाभारत यांसारख्या ग्रंथांचा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रभाव होता ते विविध घटनांमध्ये समजतेच. शिवछत्रपतींच्या आज्ञेने लिहिलेल्या शिवभारत या ग्रंथात त्यांना शिकवलेल्या विद्या, ग्रंथ यांची यादी आली असून त्यात रामायण, महाभारत यांचा समावेश आहे. शिवछत्रपतींसारखेच छत्रपती संभाजी महाराजांना देखील रामायण श्रवण केले होते. याविषयी एक पत्र उपलब्ध आहे. दामोदर भट्टांचे पुत्र केशवभट पुरोहित. पुरोहित हे त्यांचे व्यावसायिक नाव. गोत्र कौशिक, ऋग्वेदी, वेदाध्यायी. संगमेश्वर येथील रहिवासी केशवभट हे पुरोहित म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते. त्यांना शिवछत्रपतींनी दानाध्यक्षपद दिले होते. छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी प्रयोगरूप रामायण ऐकविले. याबद्दल केशवभट यांना संगमेश्वर तालुक्यातील राजापूर प्रांतात तोच 5 व शेती ठिकाणी 3 एकूण भूमी महसूल लारी 1600चे भूमिदान दारात देऊन दानपत्र करून दिले. रामायणाचा शंभूछत्रपतींवर असलेल्या प्रभावाची प्रचिती आपल्याला जंजिरा मोहिमेवेळी येतेच.